मदर डेला पूजा डान्स करणार आहे. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात तोडच नाही, अनमोल जन्म दिला गाय. गाणं बोल का, बोल बोल. तुझे उपकार. आ गोलू हसला.
काय झालं, काय झालं?
आले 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 आले.
काय झालं?
अरे गोलू पण पूजेतला रिस्पॉन्स देतोय. ओ. आज कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत करा, आम्ही पण मजेत आहे आणि तुमची रियांशी सुद्धा मजेत आहे. हो रियांशी, आज तुझ्या सासूबाईचा, काय सासूबाईचा ना, आपल्या मम्मीचा.
ॲक्च्युली आज आहे मदर्स डे, तर आम्ही मदर्स डे सेलिब्रेट करणार आहोत. तर त्याच्या आधी तुम्ही बघितलं की मी बड्डेसाठी गेली होती ज्या सलूनमध्ये, तिथे मी मस्तपैकी माझं बोटॉक्स केलेलं आहे आणि मला खूप छान फील होते आणि मस्त वाटते. तर तुम्हाला मी नक्की लिंक टाकेल माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही ती बघा आणि तुम्ही तिथे जाऊ शकता. जे नियर बाय आहेत नवी मुंबईमधले, उलव्यामध्ये, त्यांच्यासाठी खास. ओके, बाकीचे पण जाऊ शकता. तर चला, आपण जास्त टाईम न घालवता पहिलं जाऊया आपण केक घ्यायला, कारण की आज आहे हॅपी मदर्स डे. तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या आईला, तुमच्या सासूला माझ्याकडून हॅपी मदर्स डे. कारण की माझी मम्मी तर माझ्यापासून लांब आहे, पण माझी सासू माझ्यासोबत आहे, तर मी त्यांच्यासोबत हा सेलिब्रेट करणार आहे.
तर चला, तुम्ही पण आमच्यासोबत सेलिब्रेट करा, ठीक आहे? सो आता चाललो आम्ही केक घ्यायला.
कुठला घ्यायचं?
घ्या.
कोणता वाला? हा वाला. ये तो ये.
कितने वाला?
मला थोडं लांब होते आता.
कॅन्डल दे देना एक, नॉर्मल दे देना. मम्मी को स्पार्कल पसंद है. रियांशी आली घरी, तर मदर डे स्पेशल रियांशी जेवण बनवणार होते, तर बाबूला लागली आमची भूक, तर रियांशी फिडिंग करत होती. मम्मी, आज काय आहे हे? काय काय पण आहे?
अंडा फ्राय.
कुठला?
अंडा मसाला.
अंडा मसाला बनेगा. रियांशी, तू मम्मीला मदत करणार आहे की नाही आज? काय बनवत तू? काय बनवतेस? भाकरी. रियांशी घेतली आज. रियांशीला वाटतं आज मदर डे, तर मम्मीला भाकरी, भाकरी की चपाती?
मम्मीला पूर्ण आरामच द्यायचा होता, पण काय करू?
आज तिचा बुटॉक्स सुद्धा होता ना, त्याच्यामुळं. हा काय करणार, रियांशीचा बड्डे पण आला, मदर्स डे पण आला. चला, आज मम्मीची तर पार्टी आहे, पार्टी आहे.
माझं बोलाय.
बघा रियांशी, तुम्हाला वाटतं रियांशी काम नाही का? रियांशी एवढं काम करते ना, मोजता येत नाही जगातल्या मापान. रियांशी करते आमच्या घरी भरपूर काम रे. बघा बाबू आमचा किती, बाबूला पण किचनमध्ये आणला. बाबूच्या भोजन चटका लागतो थोडा थोडा, गरम गरम आहे ना एकदम रियांशी.
पहिले अजून तावा नाही तापला, तू काय करते?
तवा ठेवा ना तापायला मग.
अगं, असं थोडी घाई घाई जेवण होतं.
तवा ठेवा तो ते अंडे.
मम्मीची.
बाई, तू भाकरी बनवशील. अरे, मी पीठ मळलं नाहीये राजा.
हे पीठ आहे का? तू बघ तरी त्याला.
पीठ येते चपाती त्यांची मम्मी, राहू दे.
अगं असं नसतं.
तुम्ही घ्या.
बघा भात इथे उकळतं आणि चालू आहे बाहेर. आपली आली आहे दीदी घरी. चला चला दीदी, खाऊ का आणला आम्हाला आज? गोलू आम्हाला खाऊ का आणलंय? का आणला खाऊ आम्हाला? गोलू गोलू तुझी आत्या हसली का? सांग सांग, आपली फॅमिली पण समजू दे ना, त्यांना आवडतं तू एकत्र राहते, हसत खेळत राहते. बघ बाबू, अरे बाबू दूध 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 पुसा पुसा, तिला बी आवडतं. आणि आमची पूजा दीदी बघा,
बाबूला आवडतं.
आज पूजा दीदी मदर डेला पूजा दीदी डान्स करणार आहे. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात तोडच नाही, अनमोल जन्म दिला गाय. गाणं बोल का, बोल बोल.
गोलू
तुझे उपकार. आ गोलू हसला.
गोलू काय झालं? काय झालं?
आले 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 आले.
काय झालं?
अरे गोलू पण पूजेतला रिस्पॉन्स देतोय.
हं? ओ
ओ
ओ गोलूला कुठे फिरायला घेतलं ना?
अरे आमच्या गोलूला कोणाची नजर नको लागायला. मम्मी पप्पी तू तू काय मम्मी तू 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 तू. अरे माझ्या मोबा माझी एक गोली गोली हा असत.
गोली ए गोली
आणि काय सांग पप्पाबद्दल सांगा, पप्पाला कसं वाटतं आता?
ओ
<laughs> बोल.
गोलू जरा दूध साईडला करते.
पप्पाला ना, पप्पाला आमची मच्छी खूप आवडते. सो रियांशीला मच्छी खूप आवडते. पप्पानी रियांची जोडी खूप जमलेली आहे.
उद्या सकाळी जायला लागेल, 7 वाजता गेलो तर काय हरकत.
पप्पा उद्या कुठली मच्छी आणणार आहे?
काय माहिती आता कोण मान दिले.
तुमच्या सुनेचा बर्थडे आता काय मग, काय मच्छी कुठली? मांदेली. तू खाशील मांदेली? तुला कुठली आवडते मच्छी? आज तुझी फेवरेट मच्छी सांग कुठली. बोल बोल बोल.
गोलूची मच्छी कुठली फेवरेट? गोलू सर्वच खाते आता. बोंबील.
गोलू माझ्या पोगा बघ कशा क्यूट आहे माझ्या पोगा खूप. आ पप्पा वा गेला माझ्या बब्बू असं बोलतात सगळे, कारण मम्मीला आवडतो पप्पा आणि गोलूला आवडते मम्मी.
चुप, काय बोलतो? कॅमेरा चालू आहे.
तो क्या हुआ फिर गोलू, काय आलं मग
बाय बाय.
आज? काय आणलं मम्मीसाठी खायला बिला काय आणलं की नाही बाहेरून?
केक आणला ना मुलीची?
केक आणला आम्ही, दुसरं काय नाही आणलं.
हा.
काय आता आम्ही बसलोय जेवायला, तर मम्मीने बघ काय बनवलं, सुंदरसं जेवण बनवलंय. या घरामध्ये नंबर लागायचा रियांशी नंतर बनवायचा म्हणजे मम्मीचा, कारण मम्मी एवढं सुंदर जेवण बनवते तर सांगू शकत नाही. फक्त आमच्या घरात जेवण बनवायला येत नाही म्हणजे ती आमची पूजा दिदी. तिला तुम्ही झोपेतून उठून पण बोलले ती काय बनवते मला, वटाणे भात. बाबा पूजेला जेवण बनवता येतं का? खरं सांगा.
नाही, इथं वाटाणा भात बनवते चांगली.
हा मच्छी बिच्छी येते की नाही?
वाटाणा भात नाही.
पप्पा आमचे खोटं कधीच बोलत नाही, फक्त पप्पा मम्मीशीच खोटं बोलले आजपर्यंत.
हो, तू तर खरं बोललंस माझे.
आणि कसं असतं मला माहिती आहे की पप्पा आता आजारी असतो, फोटोच केलाय.
चल जेवायला येते.
आणि आमचा छोटूसा गोलू झोपलेलाच, तुम्ही जे कॅमेरा मारणार तुम्ही बोलला कॅमेरा मारत नसं झोपल्यावरती. चला या जेवायला, कारण रियांशी जेवली तर माझं पोट भरत नाही.
रियांशीचा हाय आता बड्डे.
चला चला, इथे चल.
चला, रियांशी बोलतो जास्त प्रेम करू नको, नजर लागू शकते तुला. चला या, खाली या, खाली खाली आली. आइये पधारिये रियांशी माझी. कुठलं गाणं होतं बघ झालं. रियांशी माझी प्रत्येक गोष्टी रियांशी हसते, मला खूप आवडतं.
बस जरासा. गप.
आणि रियांशी, तुला आज नाईट आउटला यायचं माझ्यासोबत मरीन ड्राईव्हला. हो, बाबूला घेऊन चला. आणि पूजा दिदी आमची, पूजा दिदी हाय, पूजा दिदी. चला, जेव का मग? चला, आता मी जेवायला सुरुवात करतोय. तर त्यांनी सगळ्यांनी जेवण घेतलंय आणि मी शिकतो ब्लॉगिंग करायची, ठीक आहे. सो मी जास्त बोलत असेल आवडत नाही, कारण तुम्हाला रियांशी जास्त आवडते. चला या पप्पा, पोटभर खावा. पप्पा दुपारची कुठली मच्छी खातो पप्पा?
पोपट.
काय?
पोपट.
आणि मम्मीला मच्छीचे नाव हसायला जाम येतं. कुठली मच्छी? पोपट. ही बाई पोपट बघा, जाडा पोपट आमचा. आणि पूजला कधीच राग येत नाही. मी जाडी बोललो, डोलू बोललो, कायच राग येत नाही तिला. ए चला पोपट, खाली बसा. आणि रियांशी घातला पोपटी ड्रेस, हिला बोलतो मी पोपट. चला या जेव्हा. आज आहे मदर डे, तर रियांशी सुद्धा मम्मी झालेली आहे आणि मम्मी तर आजी झालेली आहे. तर आमचा गोलू मस्ती करतो.
ग बाई ना.
काय आलं, काय आलं?
काय झालं? काय केलं पप्पाने?
गोलू झाला टाइम झोपायचा. चला.
ए बाबू, केक केक केक.
बाबा.
काय झालं
गोलो
ओ
बाबा?
गोलो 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 बघ ना.
ओ गोलू है, गोलू है, गोलू है, गोलू है.
ओ गोलू.
पकड चाकू आणि सॉफ्ट हातामध्ये.
चलो, आता आम्ही कापणार आहे केक.
हे बघ इथे.
चला गायज, आम्हाला भेटत नव्हती, काय बोलतात, लायटर भेटत नव्हतं आम्हाला. सो मी गॅसवरून पेटवून आणली कॅन्डल. चला, पूजा दिदी बी बसली आमची, जी आहे बाबूची आत्या.
बाबू, उधर उधर.
चला बाबू, बाबू, हा बाबूचा आहे फर्स्ट केक, जो आहे मदर डे मध्ये कापणार. चला मम्मी पकडा, तू पण पकड.
हा, पकला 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 पकला.
चला पकड पकडा. रुको रुको रुको, थोडं आगे ले उसको. चला, आज आहे मदर्स डे, तर तुम्ही पण सेलिब्रेट केला असेल. आता आम्ही करतो सेलिब्रेट.
कला गोलू गोलू.
गोलू, चला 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 छोटे.
गोलूला समजलं नाही काय झालंय ना पटकन.
चला खावा केक खाय.
काय झालं बाबा? ए बाब्या, बाब्या, काय झालं रे?
चला चला रियांशी, खावा केक.
पप्पाला दे रे बाबा.
चला पप्पाला केक द्या.
या इथं.
पप्पाला दे.
हा, ह्या पप्पा. पप्पा जिला डॉक्टर सांगितलं केक नाही खायचं, तरी आम्ही भरवतो. थोडंच खावा पप्पा, खावा. हा खाला पप्पा. रियांशी लई खुश असतात. चला.
Happy mother's day.
हा मी.
चलो, झाला मदर्स डे. चलो.
गोलू
चला.
मम्मी.
है ना.
ते खा.
गायस, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? हा ब्लॉग मी इथे एंड करतो. आणि बाबूने आपली स्माईल दिलेली आहे. बाबूने स्माईल दिली म्हणजे ब्लॉग आमचा हिट गेलेला आहे. ओ ओ
ओ. <laughs>
चला.
आता कळलं केस एवढं उशिरा काय ते.